I'm sorry. Okay. स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवराया महाराज भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या कार्यक्रमामध्ये पंचावर उपस्थित विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मंगल प्रभात लोडाजी दीपक केसरकरजी गृहनिर्माण मंत्री अतुल सावेजी मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी या ठिकाणी उपस्थित लोकप्रिय खासदार गोपाळ शेट्टीजी राहुल शिवाळेजी पुनमते महाजन मनोज कोटकजी आपले लोकप्रिय आमदार कालिदास टोळकरजी विनय कोरेजी अतुल भातकळकरजी प्रसाद लाडजी मनीषाताई चौधरी विद्याताई ठाकूर मनीषाताई कायंडे त्याचप्रमाणे भारतीताई लवेकर यामिनीताई जाधव मिहिरजी कोटेचा परागजी अळवणी अमितजी साटम सन्मानिय योगेश सागरजी तमिल सेल्वनजी सुनील राणेजी रमेश कला पाटील राजन सिंहजी या ठिकाणी नवनिर्वाचित खासदार माननीय मिलिंद देवराजी आमचे सहकारी बाळा नांदगावकरजी नितीन सरदेसाईजी यशवंत जाधवजी चित्राताई वाघ विद्याधरजी अनासकर संजयजी उपाध्याय सिद्धार्थजी कांबळे मधु चव्हाणजी प्रकाश दरेकरजी शिवाजीराव नलावडेजी राजेश शिरवाडकरजी गृहनिर्माण विभागाचे सर्व अधिकारी आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला आणि मी जर असं म्हणालो तर अतिशय होणार नाही मुंबईचे गृहनिर्माणाचे प्रश्न ज्यांच्यामुळे मला समजले ते भाजपचे विधान परिषदेतील गटनेते आमदार प्रवीण दरेकरजी या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज खर म्हणजे धन्यवाद देवेंद्रजी या कार्यक्रमाकरता मला ज्यावेळेस बोलवलं त्यावेळेस मी प्रवीणजींना आशिषजींना सांगितलं की मी सत्कार घेत नाही काम करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य बजावल्याबद्दल सत्कार घ्यायचा नसतो पण त्यांनी मला आग्रह केला की हा केवळ सत्कार नाही आहे तर या ठिकाणी ज्यांच्याकरता आपण काम करतो त्यांची अशी संवाद आहे त्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा काय हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम हा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे आणि मी तो स्वीकारला म्हणून सर्वप्रथम मी या कार्यक्रमाकरता मला बोलवल्याबद्दल पंचावरच्या सगळ्यांचे आभार तर मानतोच पण आपल्या सगळ्यांचे आभार मानतो कारण हे जे काही निर्णय आम्ही घेऊ शकलो ते केवळ आणि केवळ आपल्यामुळे घेऊ शकलो खर तर मग अशी गृहनिर्माण मंत्र्यांनी उल्लेख केला की ज्यावेळी मुंबईच्या विविध प्रश्नांचा आणि गृहनिर्माणच्या प्रश्नांचे आम्ही अभ्यास केला प्रवीण भाऊसोबत दोन हजार एकोणीस साली अनेक बैठका आम्ही केल्या आणि मुंबईतला मराठी माणूस स्वतःचं घर का मिळवू शकत नाही त्याला त्या ठिकाणी आपलं हक्काचं घर का मिळत नाही काय काय अडचणी त्याच्यामध्ये आहेत याचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यावर एक सविस्तर अशा प्रकारचा शासन निर्णय दोन हजार एकोणीस साली आपण घेतला अतिशय क्रांतिकारी निर्णय होता आणि त्याची अंमलबजावणी सुरू केली दुर्दैवाने दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीनंतर आपलं सरकार गेलं आणि ज्यांनी वारंवार आम्ही मुंबईकरांकरता आहोत मराठी माणसाकरता आहोत मराठी माणसाकरता आम्ही लढतो अशा प्रकारच्या वल्गना केल्या त्यांचं राज्य आल्यानंतर दोन हजार एकोणीसचा चा हा सगळा शासन निर्णय त्यांनी गुंडाळून बाजूला ठेवला आणि पुन्हा एकदा शंभर टक्के बिल्डर धार्जीनं थोरण या महाराष्ट्रामध्ये आणलं आणि सामान्य मराठी माणसाचं गरीब माणसाचं जे घराचं स्वप्न आहे हे स्वप्न त्या ठिकाणी कुठेतरी गुंडाळून ठेवण्याचं काम त्यांनी केलं आपल्या आशीर्वादाने माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा आपलं सरकार आलं आणि हे सरकार आल्यानंतर मला आठवत की या संदर्भात पुन्हा आपण काम सुरू केलं आणि सगळ्या मुंबईतल्या ठाण्यातल्या एम एम आर रिजन मधल्या महाराष्ट्रातल्या गृहनिर्माण संस्थांची परिषद प्रवीण भाऊ घेतली ही परिषद याकरता होती कि आमच्या पुनर्विकासामध्ये काय अडथळे आहेत स्वयं पुनर्विकासामध्ये काय अडथळे आहेत बिल्डरांच्या या सगळ्या जाळ्यात आमच्या सामान्य माणसाला घर द्यायला काय काय करावं लागेल दिवसभराची परिषद झाली आणि ही परिषद झाल्यानंतर मला ज्यावेळी समारोपाला बोलवण्यात आलं त्यावेळी माझ्या समोर एकूण सोळा मागण्या ठेवण्यात आल्या मला सांगण्यात आलं या सोळा मागण्या सगळ्या गृहनिर्माण संस्थांच्या आहेत या मागण्या जर पूर्ण झाल्या तर पुनर्विकासाला आणि स्वयं पुनर्विकासाला खूप मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल सा मला सांगताना आनंद वाटतो की त्या सोळाही त्याचा जी आर काढला शासन निर्णय काढला आणि त्याची अंमलबजावणी आपण सुरू केली आणि ती अंमलबजावणी झाल्याबद्दल या ठिकाणी खरं म्हणजे धन्यवाद देवेंद्रजीचा कार्यक्रम आपण केला पण मला याची पूर्ण कल्पना होती सोळा मागण्यांनी संपूर्ण गृहनिर्माणाचे प्रश्न संपू शकत नाही त्यामुळे मला याची कल्पना होती की या ठिकाणी जेवढे हार मिळणार आहेत त्या हारामध्ये जेवढे फुलं आहेत त्या फुलामध्ये जेवढ्या फाकळ्या आहेत तेवढ्याच सगळ्यांच्या अपेक्षा आहेत आणि काल आमच्या प्रवीण दरेकरजींनी प्रसादजी आशिषजींनी आमच्या सगळ्या मंत्री महोदयांनी माझी भेट घेऊन नव्याने पस्तीस मागण्यांच एक डेलिगेशन मला दिलं आणि सांगितलं सोळा मागण्या तर फार चांगल्या झाल्या पण आता या या मागण्या मागण्या आहेत जर मान्य झाल्या तर सामान्य माणसाला मराठी माणसाला गरीब माणसाला झोपडपट्टी मध्ये राहणाऱ्या माणसाला चाळीत राहणाऱ्या माणसाला कागडी सिस्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळेल मी आजच या मंचाला आश्वस्त करतो की या ज्या पस्तीस मागण्या तुम्ही दिलेल्या आहेत त्यातल्या जवळपास आठ मागण्या या तर आजच मंजूर करण्यासारख्या आहेत पण आता मी असं ठरवलं आहे की या पस्तीसही मागण्यांवर येत्या पंधरा दिवसात बैठक घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून या सगळ्या मागण्या आपल्याला कशा मान्य करता येतील मला याची कल्पना आहे की मी बघितल्या पस्तीस बोलल्या नऊ मागण्या अशा आहेत की ज्या अत्यंत कठीण आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार पर्यंत जावं लागेल अथॉरिटीज पर्यंत जावं लागेल पण मला विश्वास आहे की आपण सगळ्यांनी जर पाठपुरावा केला मंचावर बसलेले आमचे मंत्री असतील खासदार असतील आमदार असतील या प्रत्येकाचा पाठपुरावा इतका आहे की हा पाठपुरावा केला तर निश्चितपणे या पस्तीसही मागण्या आपल्याला निश्चितपणे पूर्ण करता येतील खरं म्हणजे मी परवा पाहत होतो तर त्या ठिकाणी एक पक्षी आपलं घर बनवत होता सहज माझ्या मनामध्ये विचार आला की पक्ष्याचं घरट बांधायचं असेल तर त्याला कोणाच्या परवानगीची आवश्यकता नाही आहे तो आपली एक एक काडी जमा करतो आणि आपलं घरट बांधतो पण मनुष्याला जर घर बांधायचं असेल आणि तेही मुंबईत बांधायचं असेल आणि तेही पुनर्विकासात बांधायचं असेल मनुष्याचे ज्या अशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या अशा आकांक्षा अपेक्षांना आप देखील आपल्याला पक्षाप्रमाणे पंख द्यावे लागतील आणि या सगळ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी आपल्याला दूर कराव्या लागतील आजचा कार्यक्रम या अडचणी दूर करण्याचाच कार्यक्रम आहे हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे आणि म्हणूनच पहिल्यांदा तर मला अतिशय आनंद आहे की या कार्यक्रमाकरता आठ हजार गृहनिर्माण संस्थांनी पंचवीस हजार वैयक्तिक लोकांनी रजिस्ट्रेशन केलं मला यातून आश्चर्य वाटलं की आम्ही राजकीय पक्षाचा कार्यक्रम करतो आम्हाला माहिती आहे कार्यक्रम करणं किती कठीण असत पण खरं ज्याच दुखत त्याला समजत आणि म्हणून आपल्या दुखण्यावर कोणीतरी इलाज करण्याचा प्रयत्न करतोय हे लक्षात आल्यामुळेच आठ हजार संस्थांनी रजिस्ट्रेशन केलं पंचवीस हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आणि मला सांगितलं इतके निवेदनाचे कठ्ठे आले आहेत पण मी तुम्हाला शब्द देतो यातलं प्रत्येक निवेदन हे माझ्याकरता महत्वाच आहे या प्रत्येक निवेदनावर आम्ही काम करू आमचे दोन्ही पालकमंत्री असतील आमचे या ठिकाणी गृहनिर्माण मंत्री असतील आम्ही सगळे मिळून निश्चितपणे या ठिकाणी काम करू आणि लवकर हे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येतील याचा प्रयत्न करू आज खरं म्हणजे ज्यांच्या घरी आलो आहे त्यांना देखील गोड बातमी तर द्यावीच लागेल ना आपल्याला माहिती हा अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून इथे येण्याच्या आधी मी पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं आपल्याला देखील अभ्युदय नगरचे लोक भेटले होते त्यांची फाईल सगळी रेडी करून गृहनिर्माण मंत्री मी असताना सगळा त्याचा अतुल सावेनी उरलेलं काम, काम करून ती आता कॅबिनेट पर्यंत पोहोचवली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी मला परवानगी दिली की माझ्या वतीनं तुम्ही घोषणा करा की पुढच्या कॅबिनेटमध्ये अभ्युदय नगरचं सीएनडीचं प्रपोजल हे कॅबिनेट समोर घेण्यात येईल आणि अभ्युदय नगरचा विकास हा त्या ठिकाणी सीएनडी पद्धतीनं आणि केवळ अभ्युदय नगरच नाही बांधा रिक्लेमेशन असेल आदर्श नगर वरळी असेल यांचं त्या ठिकाणी विकास हा करण्यात येईल आमचे कालिदास कोळंबकरजी या ठिकाणी बसले आहेत कालिदासजी बसले आहेत म्हणजे पोलीस महिलांचा विषय हा त्या ठिकाणी मांडल्याशिवाय ते राहणार नाहीत आमच्या भगिनी आलेल्या आहेत आपण सत्तावीस पैकी सतरा सत्ता वसाहती आता पोलिसांच्या भाडाकडनं विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमच्या पोलीस महिलांच्या मनातला जो निर्णय आहे तो देखील अंतिम टप्प्यामध्ये आणलेला आहे लवकरच त्या संदर्भातली घोषणा देखील कालिदास जी आम्ही करणार आहोत कारण मला माहिती आहे की घोषणा केल्याशिवाय तुम्ही मला सुखाने जगू देणार नाही कालिदासजींचा जो फॉलोअप असतो तो, तो सकाळपासून रात्रीपर्यंत असतो रात्री कधीतरी बारा वाजता मला फोन करतात आणि सांगतात माझ्याकडे सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि आत्ताच्या आता निर्णय करा त्यामुळे आमच्या पोलीस महिलांचा निर्णय देखील आपण लवकरात लवकर करू मला आनंद आहे इतके वर्ष या बीडी चाळींमध्ये आमचा मराठी माणूस ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी खऱ्या नव्वद तासन विकासाच्या गोष्टी चालल्या होत्या पण विकास होऊ शकला नाही कारण त्याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट होता लोकांना ही प्राईम जागा दिसायची तिथले माणसं नाही दिसायचे तिथला एफ एस आय दिसायचा एफ एस आय त्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस आम्ही ठरवलं काय वाटेल ते झालं तरी बिलबी दी चाळीचा विकास करायचा आम्हाला एफ एस आय ची चिंता नव्हती आम्हाला त्या भिंतींमध्ये राहणाऱ्या लोकांची चिंता होती त्या ठिकाणी शंभर स्क्वेअर फुटामध्ये राहणारा आमचा जो सामान्य मराठी माणूस सा आहे याला घर मिळालं पाहिजे पहिल्यांदा आम्ही निर्णय केला बिल्डर नको या ठिकाणी म्हाडा त्याचा विकास करेल आणि त्या संदर्भात सगळे निर्णय घेतले आता मोठ्या मोठ्या इमारती उभ्या आणि शंभर स्क्वेअर फिटात राहणाऱ्या व्यक्तीलाही पाचशे साठ स्क्वेअर फुटाचं घर हे त्या ठिकाणी आपण देतोय आज मला आनंद वाटतो की आम्ही केवळ मराठी मार गप्पा मारल्या नाहीत तर आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रोजेक्ट हा कुठला असेल तर तो बीडीचा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण काम केलंय पीएमजीपी पी कॉलनी -पी -पी पूनम नगर असेल अंधेरीत काही वसाहती असतील याच्या ही विकासाचे प्रश्न हे आपल्याला करायचे सुनील गिरणी कामगारांचा विषय तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी लावून धरलाय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आता पात्रता झाली आहे आता त्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आपण अतिशय गतीने या ठिकाणी काम सुरू केलंय गोरेगावातल्या पत्राचाळीचा प्रश्न तर कित्येक वर्ष हा त्या ठिकाणी पेंडिंग होता तो प्रश्न देखील ला आपण मार्गी लावला वर्षानुवर्ष भाड्याच्या घरात राहणारे ज्यांचा एखेसाळ काही विगराने विकून खाऊन टाकला आणि ते मात्र बेघर राहिले आणि या ठिकाणी अनेक लोकांनी त्यांना गंडवल अनेक लोक त्यांना मोर्चा मध्ये घेऊन जायचे त्या ठिकाणी नारे नारेडाला लावायचे पण त्यांचं काम मात्र त्यांनी केलं नाही ते काम देखील मार्गी लावण्याचं काम आपण आप द्या आप या ठिकाणी केलं आज खर म्हणजे ठिकाणी घेतले पुरातन बाधित सोसायट्यांचे लोकांचे निर्णय आपण घेतले अनेक निर्णय आज आपण घेतोय या ठिकाणी आमचे अनेक आमदार आहेत विमानतळाने बाधित सोसायटी असतील विमानतळाच्या उंचीने बाधित सोसायटी असतील असतील कुष्ठरोगी सोसायटी असेल ट्रान्सजेंडर सोसायटी असेल रेल्वे बाधित सोसायटी असेल प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या आहेत पण या प्रत्येक समस्येला कुठे ना कुठे उत्तर शोधावं लागेल आणि ते शोधण्याकरता हा कार्यक्रम आहे हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम नाही आहे हा खरा कार्यक्रम सामान्य माणसाला न्याय देण्याकरता आपल्याला काय करता येईल याकरता का या हा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलाय आणि म्हणून आपण स्वयं पुनर्विकास हा मुद्दा या ठिकाणी आणल्यानंतर किमान पंचवीस हजार वसाहती स्वयं पुनर्विकास जो आहे ज्याच्यामध्ये पाच लाख घरांची निर्मिती आपण करू शकतो याला आपण पात्र केलेला आहे आणि मला अतिशय आनंद आहे की आपली एम एस कोऑपरेटिव्ह बँक जी आहे जी या ठिकाणी आहेत मी विनंती केली की के आम्ही स्वयं पुनर्विकास त्यातल्या अडचणी दूर केल्या पण आमच्या या सामान्य लोकांना बँका उभ्या करत नाही त्यांना इतका त्या बँका त्रास देतात त्यांना कर्ज मिळत नाही त्यांना पुन्हा बिल्डरच्या चरणी जावं लागतं अनासकरजींनी आज मला शब्द दिलाय स्वयं पुनर्विकासाला कर्ज देण्याकरता बँक एक हजार कोटी रुपये हे वेगळे काढून ठेवेल सोसायटी सरकारकडनं परवानगी घेऊन त्यांच्याकडे गेली की एक हजार कोटी रुपयात तुम्हाला त्या ठिकाणी जे काही कर्ज आहे ते मिळेल आमच्या म्हणजे मी या ठिकाणी खरतो प्रवीण दरेकरांचं याकरताही अभिनंदन करेल की एस असेल त्यांची मुंबई बँक असेल सोसायट्यांना अशा प्रकारे कर्ज देण्याचा अधिकारच नव्हता माझ्या मागे लागले आम्ही आरबीआय गेलो आरबीआय गव्हर्नरला भेटलो आरबीआय गव्हर्नरला आम्ही विनंती केली की मुंबई बँकेसारखी बँक इथे तर शेतकरी नाही आहे त्यांच्याकडे पैसा आहे गृहनिर्माण संस्था या सहकारी आहे त्यांना ते पैसे देऊ शकतात तुमच्या निर्णयामुळे त्यांना देता येत नाहीये आणि देखील तो निर्णय बदलला आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात आमच्या त्या ठिकाणी जे काही कर्ज आहे ते कर्ज देखील देण्याचं काम आपण करू शकतो आज अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील एक छोटस या ठिकाणी आमच्या चारकोपच्या अभिलाषा चा सोसायटीचं चा उदाहरण आहे की ज्या ठिकाणी या स्वयं पुनर्विकासामुळे दोनशे नव्वद चौरस फुटाच्या घरात राहणाऱ्या लोकांना नऊशे चौरस फुटाचं घर आता त्या ठिकाणी मिळत आहे चार मजले उभे देखील झालेले आहेत आणि आमच्या आमदार साहेबांनी त्याला खूप मदत या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणूनच हा सगळा जो खटाटोप आहे हा मी असं म्हणत नाही की सगळे बिल्डर वाईट आहे चांगलं काम करणारे बिल्डर देखील आहे पण मोठ्या प्रमाणात फसवणूक देखील लोकांची झाली आहे त्यामुळे लोकांना स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे लोकांना शाश्वती असली पाहिजे दुसऱ्याच्या दुसऱ्या मारायच्या नाही सोसायट्यांकडे बिल्डरनी चक्रा मारल्या पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था या स्वयं सुंदर विकासाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं उभी केली आहे आणि म्हणून तीन तीन पिढ्या लोकांच्या बर्बाद झाल्या आता अजून पिढ्या बर्बाद न करता मुंबईतल्या माणसाला घर मिळालं पाहिजे या करता हा सगळा प्रयत्न या ठिकाणी आपण सुरू केलाय आणि म्हणूनच मी या निमित्ताने एवढंच सांगतो की आज ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आपल्या आलेल्या आहेत मग अशी विषय आला की कलेक्टर लँडवर पंधरा टक्के आपण फ्री होल्ड करता घेतले खरं म्हणजे कलेक्टर लँडच्या फ्री होल्डचा पहिले विषयच नव्हता त्या फ्री होल्ड होतच नव्हत्या मागच्या काळात आपण सरकार आणलं त्यावेळी असा निर्णय झाला की आपण फ्री होल्ड करू मागच्या आपल्या युतीच्या सरकारमध्ये त्या फ्री होल्ड केल्या आणि पंधरा टक्के घेण्याचं ठरलं नंतर मागच्या काळात हे आमच्या गृहनिर्माण संस्थेचे सगळे लोक आले आणि त्यांनी विनंती केली की पंधरा जास्त होता मी त्यांना सांगितलं सगळ्याच बिल्डर लोकांनाच त्याचा फायदा मिळतोय बिल्डर मोकस त्या ठिकाणी पैसा कमवतात फ्री होल्ड झाल्याबरोबर त्याची किंमती फार वाढत आहेत ते म्हणाले जिथे बिल्डर आहे तिथे सोडून द्या पण जिथे आम्ही स्वयं पुनर्विकास करतोय अशा गृहनिर्माण तरी तुम्ही त्या ठिकाणी सवलत दिली पाहिजे आणि म्हणून आम्ही लवकरच पंधरा टक्क्यावर पाच टक्क्यावर स्वयं करता या ठिकाणी फ्री होल्ड चे पैसे आणू आणि त्यातनं या गरीब सगळ्या आमच्या लोकांना आमच्या सोसायट्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत मिळेल खरं म्हणजे हे जे काही तीस पस्तीस वेगवेगळे मुद्दे आहेत हे मुद्दे सगळे माझ्याकडे आहेत पण उशीर देखील खूप आहे त्यामुळे मी त्या सगळ्याचा उल्लेख करणार नाही पण मला आनंद आहे की आता आपण पुनर्विकासा करता फक्त हजार रुपयाची स्टॅम्प ड्युटी त्या ठिकाणी केली छप्पन वसाहतीचं सेवा शुल्क आपण त्या ठिकाणी रद्द केलं त्या ठिकाणी सदनिका हस्तांतरणा करता एक लाख रुपये लागायचे ते पन्नास हजारावर आपण आणले चौदा हजार सेस मालमत्तांच्या पुनर्विकासाचा मार्ग हा पण मोकळा केला मावनी अभी हस्तांतरण प्रमाणपत्र स्टॅम्प ऍडज्युडिकेशन नोंदणी मालमत्ता पत्रकात नोंद सहा महिन्यापासून तीन वर्ष लागायचे एका एक महिन्यामध्ये ते करण्याच्या संदर्भात सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी उभी केली अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत ज्या आपल्याला निश्चितपणे सांगता येतील आपल्या सहकार उपनिबंधकाचे एकवीस वर्षात केवळ सात कार्यालय कार्यालय गृहनिर्माण सोसायटी ज्या आहेत त्यांना आता चक्र माराव्या लागणार नाही त्यांच्या भागामध्येच त्यांना सहकाराचं कार्यालय हे त्या ठिकाणी मिळेल असा देखील विषय आपण केला एक नऊ मीटरचा सा विषय सातत्याने येतो संदर्भात मी खुलासा करू इच्छितो ही गोष्ट खरी आहे की अनेक सोसायटी या सहा मीटरच्या रोडवर आहेत आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकास करताना आनंद अडचणी येतात त्याही संदर्भात आम्ही मार्ग शोधून काढला आणि त्या आता आम्ही की त्यांनी पुनर्विकास करताना तीन मीटरचा सेटबॅक घेतला तर त्या ठिकाणी त्यांना पुनर्विकासामध्ये सर्व एक उपलब्ध होईल त्यांचा पुनर्विकास थांबणार नाही त्यामुळे सहा मीटरच्या रस्त्यावरही आता ज्या सोसायट्या आहेत त्यांचाही पुनर्विकास पूर्ण आता आपल्याला करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण पन निश्चितपणे सुरू केलाय मला खरं म्हणजे सांगायचं आहे की अकृष कर असेल की ज्या संदर्भात अशी जे आपण अनेक वेळा मुद्दा मांडला त्याही संदर्भात आपण निर्णय घेतलेला आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे निर्णय आहेत हे निर्णय सामान्य माणसाला हित देणारे अशा प्रकारचे निर्णय आहेत मी आपल्याला एवढं सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे हे सरकार आहे या मुंबई मध्ये आम्ही बिझनेस करायला आलेलो नाही धंदा करायला आलो नाही मुंबईला सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजणारे आम्ही नाही ही मुंबई सामान्य श्रमिकाच्या श्रमाने उभी झालेली मुंबई आहे ही मुंबई जे दहावीस टक्के लोक चकचकीत इमारतीत राहतात ही त्यांची मुंबई नाही आहे ज्यांनी आपल्या श्रमान आपलं छोटस घर तयार केलं त्याची ही मुंबई आहे पण दुर्दैवाने आमचे राज्यकर्ते अनेक वर्ष हे विसरले वर्षानुवर्ष राज्य केलं बीएमसीत राज्य केलं अनेक ठिकाणी राज्य केलं पण त्यांना कधी या सामान्य माणसाचा सा विचार पडला नाही कारण त्यांना हे वाटायचं हा जो सामान्य माणूस आहे चाळकरी आहे हा जो छोटा छोटा घरांमध्ये राहणारा व्यक्ती आहे जो झोपडीमध्ये राहणारा व्यक्ती आहे हा तर आमची वोट बँक आहे हा जातो कुठे याला आम्ही काही दिलं नाही नुसती आश्वासनं दिली तरी हा आमच्या मागेच येणार आहे वर्षानुवर्ष निवडणुका आल्या कि तीच आश्वासन द्यायची निवडणुकीमध्ये जिंदाबाद जिंदाबादचे नारे लावायचे आणि निवडणुका असं पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही बघितलं पण गेल्या दहा वर्षामध्ये पहिले पाच वर्ष आणि आताच दीड वर्ष हे आम्हाला मिळाल्याबरोबर जेवढे जास्तीत जास्त निर्णय घेता येतील ते निर्णय आम्ही घेतले कारण आम्ही निश्चितपणे काम करतोय सामान्य माणसाला घर देण्याकरता काम करतोय माणसं व्यवहार करणारे हे आमच्या करता महत्वाचे नाही आहे आणि म्हणून आमच्या तिजोऱ्या भरण्याकरता या ठिकाणी मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार पार करणारे कोण आहे हे मराठी माणसाला हक्कपार होऊ देणार नाही त्याला याच ठिकाणी याच मुंबईमध्ये त्याच्या हक्काच्या जागेवर त्याच ठिकाणी त्याला त्याच हक्काचं चांगलं मोठं खर मिळालं पाहिजे या करता शिंदे जी यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे लोक मिळून या ठिकाणी करू हा विश्वास देण्याकरता मी आलो आहे बंधू भगिनी परिवर्तन सुरू झालाय ते दिसताय हजारो सोसायट्यांचा पुनर्विकास सुरू झालाय ज्यांचा अडलाय तो देखील आपण सुरू करणार आहोत मला ती मुंबई दिसतेय पुढच्या दहा वर्षामध्ये की ज्या मुंबईमध्ये माझ्या समोर बसलेल्या सामान्य माणसाला अभिमानाने आणि स्वाभिमानाने स्वतःच्या घरामध्ये जगता येईल हक्काचं घर हे त्याचं असेल अशा प्रकारच्या मुंबई करता तुमचा आशीर्वाद घ्यायला मला धन्यवाद नकोय मला तुमचा आशीर्वाद हवाय आम्हाला सगळ्यांना तुमचा तुमचा आशीर्वाद आशीर्वाद द्या तुमच्या आशीर्वादाची ताकद बघा तुमच्या आशीर्वादाची ताकद इतकी जबरदस्त आहे की परिवर्तन आम्ही करून दाखव एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र